नमस्कार भावांनो बहिणींनो, अजून काय घरातले काम झाले नाही. आता दळण गिळण करून ठुलंय. आता आता मला दळायला जावं लागन. स्वयंपाक राहिलाय अजून, हरसूच्या पप्पाची चहा पाणी राहिली, अजून काय उठले नाही ते. आता त्याला उठवणं लागन. ऐ पाणी तपलंय तुमचं, उठा. पाणी तपलंय, उठा लवकर. आता मला पण लय काम आहे, मला दळायला जायचंय. नाही काय घरातले काम आज संपले नाही. आता दळण गिळण केलं म्हणलं आधी दळण करून ठेवा म्हणलं. भाजीपाला आला तर भाजीपाला घ्यावा लागन आणि लगेच मग स्वयंपाक पाणी करून मला दळायला जावं लागन. संध्याकाळच्या टायमाला लय चक्कीवर गर्दी असती, त्याच्यामुळं सगळे कामावरच्या बाया घरी येत्यात, मग गर्दी असती. आता भांडे गिंडे सगळं आवरलंय आपलं. आता बाकीचे कामं राहिले, स्वयंपाक पाणी लगेच कपडे गिपडे धुतले, आंघोळ गिंघोळ केली, लगे आंघोळ गिंघोळ केली आणि लगेच कपडे गिपडे धुवून टाकले. कपडे गिपडे झाले, घरं गिरं पुसले आणि आता बाकीचे कामं राहिले. तर आता याच्या पप्पांना नाश्ता करून द्यावा लागन आणि नाश्त्याच्या नंतर मग स्वयंपाक पाणी करून घेईन. मग हरसू येतोय बारा वाजता, मग ते आला तर मग ती चक्की होती एक वाजता बंद, त्याला जेवण गिवण देणं लागन लगेच मला आणि लगेच मग मला जावं लागन दळायला. आता हरसूचे पप्पा काय उठले नाही, कामावून आले ते न आराम करू लागले आणि झोपले होते ते कामावून येऊन. त्याच्यामुळं आता लगेच त्याचं आवरून द्यावं लागन आणि लगेच मला दळायला जावं लागन. पाणी टाकून देईन, मग ते आंघोळ करतीन आणि मी मग आपला नाश्ता पाणी करून देईन त्यायला. आणि लगेच मग मला सकाळची कामं आता लय घाई राहते सकाळची. स्वयंपाक पाणी आता नंतर करावं लागन, आधी नाश्त्याचं पाहावं लागन त्याच्या मला नाश्ता गिष्टा करून देईन आणि लगेच मग कामं आवरीन. लगे पटपट कामं आवरायचे आज मला. दळण केलं होतं म्या, सहा सात दिवस गेलं, म्हणजे नऊ किलोच भरलं होतं. माप नाही मला इकडं, त्याच्यामुळं आता गावाकडे गेलं तर आदली आणावं लागन मला मापासाठी. आई म्हणे मी आदली घेऊन ठेवीन ताई तुला, छप उन्हाळ्याच्या सुट्टीत आली तर मग घेऊन येईन. आणि तिकडं असं पण तीळ सक्रातीची जत्रा भरती, तर मग तिथं जत्रा लागेल असती, भांडे सगळं येतं इकायला. मग आई घेऊन ठेवीन आदली, म्हणजे माप पण समजतंय मला, गहू हे मोजायचं असले तर. आणि असं पण मला लय आरबावं लागतंय मग ते मापासाठी, समजत नाही मला ते किती मोजायचं, मग अंदाजेच दळण करत असते मी. त्याच्यामुळं आता त्याच्यामुळं मग जास्त टेन्शन आहे, माप समजत नाही किती, मग अंदाजेच दळण करावं लागतंय मला. मग लवकर लवकरच जावं लागतंय. ह्या बारच्या नऊ किलो दळण भरलं होतं, मग आता ह्या बारच्यान शिल्लक दळण केलंय म्हणलं मग काय घडी घडी चक्रात मारावं का चक्कीवर. आणि असं पण याच्या पप्पाला पण काय एकदाच दळून आणायला लावते ते, घडी घडी त्याला आवडत नाही म्हणते ते, एकदाच आणायचं दळून. भांड्यावाला येईल खाली.
काय ना काय इकायला येतच राहते दारावर. अजून काय भाजीपाल्यावाला आला नाही, आता पाहावं लागन भाजीपाला, आता घ्यावा लागन मला. आता देते मी हरसूच्या पप्पाला पाणी टाकून आणि नंतर मग चहा पाणी करते भावांनो बहिणींनो. भांड्यावाला येईल, काय ना काय इकायला येतच राहते दारावर. भांडे येत ते चालूच राहते दारावर, काही न काही काही न काही इकायला. भावांनो बहिणींनो हेडो पहा जा कसे वाटते तर नक्की सांगा भावांनो बहिणींनो कमेंटमध्ये. आणि तुम्हाला हे तुम्ही हेडो पाहता तर लाईक करा जा, कमेंट करा जा. कुठून जर पाहत असन भावांनो बहिणींनो तुम्ही तर हेडो पाहून लाईक करा जा आणि कमेंट करा जा नक्की. आणि कसे वाटते तुम्हाला हेडो तर नक्की सांगा भावांनो बहिणींनो कमेंटमध्ये. आता हरसूचे पप्पा काय उठून नाही राहिले झोपातून, कामावून आले डबल झोपलेत ते, तर आता त्याला उठू वाटाना. आणि मला जायचंय दळायला, स्वयंपाक करायचाय, पण ते काय उठू नाही राहिले. आता त्याला मी बकेटीत पाणी टाकून दिलंय, पाणी ठेवलं होतं तर पाणी गिनी टाकून दिलंय तरी उठाना ते. आता कधी उठते ते माहिती नाही मला, ते काय उठू नाही राहिले. आता कधी उठतीन काय माहिती. आता कवाची मी त्याला म्हणा लागले उठा उठा उठा, पण एकदा झोपले तर त्याला काय उठू वाटत नाही. आणि घडी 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 द्यायला म्हणावं लागतंय उठा उठा उठा. आता कधी उठतेत काय माहिती. अय तुम्हाला पाणी टाकलंय म्या, हा अय पाणी टाकलंय म्या तुम्हाला, उठा लवकर.
बरोबर टाकलं का?
हो आता तुम्ही लवकर उठा असं वाटतंय मला. हम्म सकाळची घाई राहती मला. सकाळची भैयाला खिचडी लय आवडती तर त्याला दिली खिचडी बनवून. आज टिफिन घेऊन गेला तर ते पण खिचडी काल खाऊन पण आज खिचडीच दे म्हणे मम्मी मला टिफिनमध्ये, त्याला लय आवडती खिचडी, त्याला दिली आता खिचडी बनवून. आणि याच्या पप्पाचा आल्लक नाश्ता बनवून द्यावा लागन, म्हणजे दोघायचा आल्लक आल्लक राहते. ते म्हणे मला खायची म्हणे मम्मी खिचडी. काल पण खिचडी खाल्ली आणि आज पण सकाळी आंघोळ गिंघोळ केली, साडेपाच वाजता उठावं लागतंय तर सहा वाजता मला म्हणे आता अजून पण होती म्हणे मम्मी काल तुला सांगितलं होतं. मी म्हणलं भैया थंडीची खिचडी खिचडीच काय खातो घडी घडी, म्हणे तुला खायची का मला खायची मम्मी. मग त्याला म्या सकाळी लगे सहाच्या टायमालाच पटापट लगे खिचडी बनवून दिली. आणि सातच्या अगोदर जावं लागतंय, साडेपाच वाजता उठेल होते. म्हणे तुला म्या रात्री सांगलं होतं मम्मी मला खिचडी बनवून दे, खोटं बोलायला लागली म्हणे मम्मी मला काय आठवण राहिली नव्हती. ते म्हणे मला मम्मी खिचडी बनवून दे, आणि म्या काय ऐकलंच नव्हतं, मला त्यानं रात्रीच सांगून ठेवलं होतं मम्मी माझी टिफिन बनव.
काल खिचडी खाऊन आज पण खिचडीच नेली टिफिनमध्ये. खिचडी लय आवडती त्याला. आलू संपेल होते तर म्हणे मला मुंगाच्या डाळीतली खिचडी बनवून दे मम्मी, मला कशी पण बनवून दिली तर आवडती खिचडी. दर दिवस दिली तर खातोय ते. आणि तरीची बनवावं लागते खिचडी त्याला. तर मग म्हणे बारीक बारीक डब्बे आहेत, आईनं टिफिन घेऊन दिले गावाकडे त्याला फायबरची टिफिन. तर म्हणे मम्मी याच्यात गरमच राहते म्हणे, मला लय दाबून देऊ नको, ड-, दाबू दाबू डब्बे भरू नको मम्मी, मग थोडेच जेवढं बसन तेवढीच खिचडी दे. म्हणजे त्याला काय खायचे नसते पण त्याचे नाटके असते, त्याच्या मित्रासाठी हे करतोय, त्याचे मित्र टिफिन आणते आणि म्हणतात मग शाळा काय लांब नाही, घरापासून लय जवळ आहे त्याची शाळा, पण त्याला बहाणा असतोय, अं, घरी पण येऊ शकतोय ते, अं, काय घर घर लांब नाही शाळापासून, पण तो काय शाळेतून घरी येत नाही. तर म्हणे मम्मी मला टिफिन दे. मग तो गेलाय आज टिफिन घेऊन. तरी पण मला स्वयंपाक पाणी करावं लागन, दारावर पाहावं लागन काय भाजीपाला येतोय, आणि त्याच्यानंतर मग मला भाजी बनवावं लागन. त्याचं एकच असते डाळ भात बनव, आणि दर दिवस डाळ भात असंच खाते, वरण गोट्या बनव मम्मी. मग म्या म्हणलं आता ते न तेच नाही, आज भाजीपाला पाहावा लागन, म्हणजे तो खातोय. याच्या पप्पाला काय डाळ भात आवडत नाही, याच्या पप्पाला वरण आवडतच नाही, आणि त्याला तिखट वरण आवडतंय, असं खाणं आवडतंय त्याला, बाफळे गिफळे आणि असंच बनव म्हणतोय मम्मी. पण इकडं मग जास्त करून डाळ भातच असतोय, त्याला डाळ भातच बनव म्हणतोय. तर आम्हाला लय ब-, तांदूळ घरात ठेवावं लागते त्याच्यासाठी, म्हणजे त्याला काही जमतच नाही भाताशिव. रात्री ब-, काल खिचडी खाल्ली त्यानं, तर आज पण मला टिफिनमध्ये खिचडी बनवायला लावली. आता याच्या पप्पाला द्यावं लागन मला बिस्किटा आणि भाकर बनवून. आता पाणी त्याला तपून, अं, पाणी तपलंय आणि पाणी टाकून दिलंय, थंड व्हायची वेळ आली पण ते काय उठून नाही राहिले. काम गिम आवरून आलेत कारखान्यातून आणि डबल येऊन झोपलेत ते. त्याचं दोन तीन दिवसापासून सर्दी झाली त्याला, आणि लय थंडा गारवा लागतोय, तर मग डोकं दुखतंय त्याचं सकाळी सकाळी कामावून आल्यावर. नाहीतर मग ते नाश्ता करून घेत असते त्याला. तरी म्या म्हणलं लवकर उठा, मला आज दळायला यायला जायचंय आणि लवकरच जावं लागन दळायला. मग संध्याकाळच्या टायमाला लय गर्दी असते, आता कधी उठते ते माहिती नाही मला. आता कवाची म्हणायला लागले त्याला उठा, त्याची पण चहा राहिली, पाहू आता कधी उठतेत ते. तर त्याच्या मनानं आता मी उठवतच नाही त्याला, त्याच्या मनानं जा उठतीन तवा उठतीन. आपण जर किती जर बडबडबड त्या चालू असली तरी पण त्याला झोप लागलीच चव येत नाही. पहा मी हेडो काढायला लागले एवढ्या एवढ्यानं, तरी पण त्याला चव येत नाही. एकदा झोपले तर ते काय मग उठत नाहीत. जर नाईट करेला असली त्या जास्त ह्या कामात काय त्याला आता नाईट नाही करावं लागत, काम आवरूनच येतेत नाहीत पहिल्यांदा त्याला नाईट करणं लागायचं आहे. तर कोणी कोणी नाईट करून आल्यावर म्हणतोय दांगडू असला लेकरा बाळायचा झोप येत नाही, पण त्याचं तसं काय टेन्शन नाही. जर किती लेकरांनी धिंगाणा केला तरी एकदा झोपेला असले त्याला काही चव येत नाही. आता कधी उठते ते माहिती नाही मला.
उठल्याच्या नंतर मग गडबड करतील लगे. आता दहा वाजले, आवर लवकर, नाश्ता बनवून दे, नाश्ता बनवून दे. आणि मग गडबड गडबड उठतील लगे आणि लगेच घाई करतील, आंघोळ गिंघोळ करतील. आणि मग काय त्याच्याकडे येळ नसतोय जास्त नाश्ता करायला. आणि आता पाहू कधी उठते ते. आणि उठल्याच्या नंतर तेच म्हणतील पाणी थंड झाले. आता किती वाजूचं पाणी टाकेले, किती वेळ झालाय पाणी टाकून. आणि मग डबल म्हणतील थोडं पाणी ठेवी मला. मी त्याला किती सांगते गॅस जळतोय, ते तरी टेन्शन नाही. दोन सिलेंडर आहेत, एक भरेलच ठेवतेत ते, एक भरेलच असतोय आमचा, म्हणजे संपला म्हणजे लावायला सोपं. दोन सिलेंडर आहेत तर मग, आणि जास्त काय परिवार नाही आम्हाला, थोडंच तीन भगुने पाणी तापवावं लागतंय तिघा मायल्या करायला. पण ते पण त्याला उकळा आलेलं पाणी पाहिजे, एवढा गॅस जळतोय म्हणजे असं हरसुलं आम्हाला. मला काय एवढं गरम पाणी घेऊ वाटत नाही ना, हरसुलं नाही, पण याचे पप्पा लय गरम पाणी घेतात आणि त्याला एक दीड बकेट असली तरच आंघोळ करते ते, म्हणजे त्याला जास्त पाणी घ्यायची सवय आहे. आणि आता काय लवकर उठणार नाहीत, पाहू आपण ते कधी उठतेत तर आता. हाय उठा ना, हाय पाणी थंड व्हायला लागले तुमचं, लवकर उठा. बाय भावांनो बहिणींनो, भेटते पुढच्या हेडोमध्ये.